नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज गावावरून आणलेली कांद्याची भाजी बनवणार आहोत. हा एकदम शेतातली ताजी टवटवीत अशी भाजी आहे. गावरान कांद्याची भाजी आहे. शेतातून आम्ही लगेचच भाजी घेऊन मुंबईला आलेलो आहोत. तर पहा, आता आम्ही भाजी चिरून घेतलेली आहे कांद्याची, एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये माती असणारी निघून जाईल. आता भाजी पाणी निथळायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पहा सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ मिरच्या आपण ठेचून घेणार आहोत. जसं तिखट हवं त्या पद्धतीने आपण मिरची आणि लसणाचं प्रमाण घ्यायचं आहे. एकदम गावरान पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. पहा, आता मी ह्याचा अगदी बारीक असा ठेचा करून घेतलेला आहे मिक्सरच्या साहाय्याने. आता तोपर्यंत आपण बारीक गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापली की लगेच त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि आपण बारीक केलेली मिरची आणि लसूण त्यामध्ये परतवून घ्यायचे आहे. पहा, थोडीशी मिरची परतवून झाली की त्यामध्ये आपण आधीच अर्धा तास भिजत घातलेली मूग आणि हरभऱ्याची डाळ घालायची आहे. आता डाळ घातल्यानंतर मिश्रण एकत्र करून परतवून घ्यायचं आहे. डाळ चांगली खरपूस परतली की त्यामध्ये आपण चिरून घेतलेली कांद्याची पात घालणार आहोत. आता कांद्याची पात घातल्यानंतर सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कांद्याच्या पातीला डाळ आणि मिरची लागली पाहिजे, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार. यामध्ये मी एक चमचा मीठ घालणार आहे. आता एक चमचा मीठ घालायचं, पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या भाजीला मीठ लागलं गेलं पाहिजे. आता पाच ते सहा मिनिटांसाठी मंद आचेवरती भाजीवरती झाकण ठेवून भाजी वाफवून घ्यायची आहे. आता पहा, या पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.